Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ अपलोड झाल्यावरती पाहता येईल, नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत, जे आहे एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. धनुराशी एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य. या सप्ताहात शक्यतो गर्दीच्या ठिकाणी अथवा एखाद्या मोठ्या समारंभ समारंभामध्ये, इव्हेंटमध्ये आपल्याला थोडे सावध राहून व जपून राहावे लागणार आहे. आपली एखादी मौल्यवान वस्तू आपल्या चुकीच्या पद्धतीने वापरली गेल्यामुळे कदाचित गहाळ होऊ शकते आणि त्यातूनच आपले मोठे आर्थिक नुकसान सुद्धा या सप्ताहामध्ये होऊ शकते. त्यामुळे अतिघाई गडबड करणे, अतिघाईने प्रवास करणे, गडबडीने प्रवास करणे किंवा वेळ निघून गेली आणि त्या वेळेत आपल्याला पोचायचंय अशा वेळी आपण पाच मिनिटं अगोदरच बाहेर सुटा किंवा गाडी धरणार असाल किंवा आपली ट्रेन असेल, काही असेल तर एकदम तेव्हाच्या तेव्हा तात्काळ, म्हणजे आता पाच मिनिटांनी गाडी जाणार, पाच मिनिटं असताना झाली आहेत, म्हणजे टाइम पाचची गाडी आहे आपली आणि आपण बरोबर पाच वाजता घरातून सुटणार आहे, अशा काही गडबडीच्या गोष्टी ज्या आहेत, थोडक्यात मला काय सांगायचं आपल्याला लक्षात आलं असेल तर त्याच्या आधीपासूनच आपण तयारी करून जर ती कामं केली, घाई गडबड न करता, तर ती कामं सुरळीत होतील आणि आपलं नुकसानही होणार नाही. अशा घाई गडबडीच्या प्रवासामुळे, घाई गडबडीच्या कामामुळेच कदाचित एखादी मौल्यवान वस्तू गहाळ होऊ शकते, हातातून पडू शकते, निसटू शकते आणि त्यामुळे आपले मोठे नुकसान या सप्ताहात होऊ शकते. अशा काही ग्रहदशा या ठिकाणी जाणवतात. आता धावपळ सुद्धा आपल्याला करावी लागू शकते. मौल्यवान वस्तूंची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कुटुंबामध्ये अशाच काही गोष्टीमुळे आता एखादी मोठी गोष्ट, एखादी मोठी वस्तू गहाळ झाली आहे, त्याचं मोठं नुकसान झाल्यामुळे कुटुंबामध्ये वादविवाद सुद्धा होऊ शकतो, मानहानीचे प्रसंग येऊ शकतात. तुम्ही मुद्दाम टाकली असंही म्हणू शकतो, एखादा कुटुंबामध्ये विचित्र व्यक्ती असेल तर तो सांगू शकतो, म्हणजे तुम्ही मुद्दाम केले असे आपल्यावरती अपवाद सुद्धा येऊ शकतो. म्हणून आपल्याला जपायचं आहे. नुकसान होणार आहे ते निराळच, पण ते झाल्यानंतर कुटुंबातील लोकांचे वेगवेगळे बोल जे आपल्याला ऐकावे लागणार आहे त्याच्याने मानसिक त्रास आपल्याला जास्त होऊ शकतो, मानहानी सुद्धा उद्भवू शकते. त्यामुळे विशेषतः या सप्ताहामध्ये सावध राहणे, सतर्क राहणे, घाई गडबड न करता कामे करणे हाच विषय आपल्यासाठी महत्त्वाचा व हिताचा ठरेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे तीस व एकतीस जुलै शुभ अंक असणाऱ्या सात आणि रंग असणाऱ्या क्रीम कलर याचा आपण लाभ करून घ्या. येणाऱ्या चार तारखेच्या अमावास्याला जर आपल्याला जमत असेल तर कुठल्याही सद्गुरूंचं दर्शन घ्या, त्याचबरोबर देवीचं दर्शन घ्या. घरामध्ये एखादं दैवी उपासना सुरू करा, दीप प्रज्वलित करा, दिव्यांची पूजा करा, दिव्यांची आरास करा आणि देवाकडे प्रार्थना करा की आपल्यावरती येणारे जे काही आर्थिक संकट आहे किंवा कुटुंबातल्या लोकांचं सतत काही बोल ऐकावा लागत आहे तो निदान श्रावण मास तरी न येऊ आणि आपल्या श्रावण मासामध्ये आपल्याकडनं धार्मिक गोष्टी चांगल्या घडो आणि घराचं वातावरणही धार्मिक राहो यासाठी देवाला प्रार्थना करा. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी चालू आहेत ते हे पाहून त्यांना सुधारणा करता येईल, त्याचा आपल्याला फळ उत्तमपैकी मिळेल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.